आरोपींना ताब्यात घेण्यात आला शिर्डीमध्ये जो खुनाचा गुन्हा दाखल झालेले होते काल त्यामध्ये दोन आरोपी हे पोलिसांना निष्पन्न झाले होते त्यापैकी किरण सदापुले या आरोपीस कालच अटक करण्यात आली होती त्याचा आज पोलीस कोठडी दे रिमांड देखील घेण्यात आलेला आहे त्याचबरोबर जो त्याचा दुसरा साथीदार होता राजू उर्फ शाक्यामाळी याला आज आता काही वेळापूर्वीच ताब्यात ता घेण्यात आलेला असून त्याचे अटकेबाबतची पुढील कार्यवाही व तपास शिर्डी पोलीस करत का, आहेत हा गुन्हा प्राथमिक दृष्ट्या प्राथमिक तपासाच्या माहितीमध्ये प्राथमिक जी माहिती त्यांच्याकडून घेण्यात आली त्यामध्ये त्यांनी दारू पिऊन हे गुन्हे केलेले आहेत याबाबत अधिक सखोल तपास सुरू असून त्याबाबत पुढील तपास सुरू आहे तर so, दुसरा आरोपी आपण पोलिसांना बऱ्याच वेळेस तरी पहिला आरोपी मिळून आला मात्र दुसरा आरोपी जो गुंगारा देत होता मात्र पोलिसांनी मोठ्या मेहनतीने त्याला मी आज ताब्यात घेतलेला आहे काय नेमकं एकंदरीत ठरला होता चला दुसरा आरोपी हा काल सकाळपासूनच पोलिसांना चकवा देत होता तो शिर्डी आसपासच्या शिर्डीच्या आसपास भागातील जी काटवण आहेत त्याचबरोबर शेत वेगवेगळी वेग शेत आहेत त्या ठिकाणी लपून छपून वावरत होता या ठिकाणी एल स्थानिक गुन्हे शाखा शिर्डी पोलीस स्टेशन व डी पी ओ ऑफिस शिर्डी या ठिकाणच्या विविध टीम ह्या काम करत होत्या त्यांना आज संध्याकाळी त्या दुसऱ्या आरोपीला पकडण्यामध्ये यश आलेलं आहे